आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता शालिनीनगर bus stop, Kupwad road, Sangli. Mobile number एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचवीस पंचवीस पंच्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
हिंगणगाव येथे श्री संत बाळूमामा मंदिर उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न. कवठे महांकाळ तालुक्यातील हिंगणगाव या गावच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावरती संत बाळूमामा मंदिरचा तिसरा वर्धापन दिन पार पडला. या सोहळ्याचे आयोजन या मंदिराचे पुजारी श्री गुजर मामा हिंगणगाव यांनी केलं होतं. यावेळी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. सकाळी सात वाजता बाळूमामांची महाआरती घेण्यात आली. त्यानंतर नऊ ते बारा या वेळेमध्ये भजनाचं आयोजन केलं होतं. बारा ते तीन या वेळेमध्ये लक्ष्मी गजनृत्य मंडळ डिकसळ, तालुका सांगोला यांचा गजनृत्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर तीन ते सहा या वेळेमध्ये लक्ष्मी ओविकार मंडळ डिकसळ यांचा ओवीचा कार्यक्रम पार पडला. तसेच सायंकाळी सहा वाजता श्री गिरलिंग देवस्थानचे मठाधिपती कैलास भारती उर्फ बाळ महाराज जुना पन्हाळा कुकटोळी यांच्या हस्ते बाळूमामा यांची महाआरती घेण्यात आली. सायंकाळी सहा सात ते नऊ या वेळेमध्ये बाळूमामा मालिकेतील बाळूमामांच्या भावाची भूमिका पार पाडणारे मेजर विक्रम जगताप वासुंदेकर यांचा संगीतमय असा प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. संपूर्ण दिवसभर महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. यावेळी दिवसभर बाळूमामा मंदिरामध्ये बाळूमामांचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक भक्त मंदिरामध्ये येत होते.
बी पडणार हाय आणि तुम्ही त्या रस्त्यानं बी जाणार हाय, पर पाय पडत असताना त्या काठ्याची फुलं कशी करायची नव, हा कलियुगाचा बाळूमामा ठरव. कलियुगामध्ये कर्म बदलण्याचं सुद्धा सामर्थ्य माझ्या देवामध्ये आहे. असा सामर्थ्यवान देव आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतो, तुका म्हणे घालू तयापुरी बहार.
पुरं मी आकाश टाकलया, दिशा ठरवलया, वाघा पुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलया. ऐका बाळांनो, ऐका ताण्यांनो, मी जळी थोडी काष्टी पाषाणी हाय, चालया चालया इथं जगाचं भविष्य चाललया. ऐका बाळांनो, ऐका ताण्यांनो, माझ्या छबीला सोळ्यात फुट पाडोशीला तर यमपुरी दाखवील, माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थोडी काष्टी पाषाणी हाय, चालया चालया हे जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा शोभून जाईल, दुसरा मोगरा मध्यम निघण्या करा. ऐका बाळांनो, ऐका ताण्यांनो, होईल होईल जल प्रलय होईल, होईल होईल जल प्रलय होईल. कृष्णामाईच्या काठेला नऊ लाख हजार बांगड्या घालून बसतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कर्नाटकाच्या जलाशयाला भगदाड पडलं, होईल होईल जल प्रलय होईल.